नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून अखेर शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. या शासन निर्णयामध्ये नुकसान भरपाई 2023 मध्ये अनेक लाभार्थ्यांना आतापर्यंत त्यांच्या खात्यावरती जमा झालेली नाही आहे. अनेक लाभार्थी नुकसान भरपाईपासून वंचित आहेत. 2023 मध्ये ज्या शेतकऱ्यांचा शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे तात्काळ त्यांच्या खात्यामध्ये वाटप करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी मंजूर करण्यात आली आहे. यासाठी शासन निर्णय सुद्धा घेण्यात आला आहे. मित्रांनो, यामध्ये कोणता विभाग असणार आहे, कोणत्या विभागामधून कोणकोणते जिल्हे पात्र असणार आहेत, निधी किती रुपयांची असणार आहे, या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी बांधवांनो, जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेती पिके, शेत जमीन वगळून मालमत्ता व इतर नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून पावसाळी हंगाम 2023 साठी आदेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा शासन निर्णय महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागांतर्गत 23 जानेवारी 2024 रोजी घेण्यात आला आहे. पूर्ण माहिती समजून घ्या. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान म्हणजेच इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल वन विभाग या ठिकाणी दिनांक 27/3/2023 अन्वये अतिवृष्टी, पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यात विविध जिल्ह्यात होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता व इतर नुकसानीकरिता बाधितांना मदत प्रदान करण्यास शासनाची मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, आता यामध्ये कोणकोणते जिल्हे असणार आहेत हे सुद्धा तुम्हाला समजून घेणार आहे. कोणता विभाग यामध्ये समाविष्ट आहे हे सुद्धा आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. मार्च ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेतीपिके व शेत जमीन वगळून मालमत्ता व इतर नुकसानीसाठी विभागीय आयुक्त नागपूर यांच्याकडून दिनांक 7/12/2023 ते दिनांक 13/12/2023, दिनांक 29/12/2023, दिनांक 5/1/2024 या पत्रान्वये निधी मागणीचा प्रस्ताव शासनास प्राप्त झाला आहे. आता यामध्ये जो मान्यता देण्यात आली आहे किती कोटी रुपयांची असणार आहे, निधी मंजुरी झाली आहे किती रुपयांची असणार आहे हे सुद्धा तुम्हाला समजून घेणं आवश्यक आहे.
आणि त्यानंतर आपण विभाग जाणून घेऊया आणि त्या विभागामधून कोणकोणते जिल्हे पात्र आहेत हे सुद्धा आपण पुढे समजून घेऊया. मित्रांनो, आता ही जी निधी आहे मार्च ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेती पिकांचे व शेत जमीन मालमत्ता व इतर नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता संदर्भ क्रमांक 1 संदर्भाधीन क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 2,75,30,000 रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. मित्रांनो, या ठिकाणी मंजुरी देण्यात आली आहे. आता ही निधी लाभार्थ्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर जमा केली जाईल. आता यामध्ये कोणता विभाग आहे हे समजून घेणं गरजेचं आहे आणि या विभागामधून कोणकोणते जिल्हे पात्र आहेत हे सुद्धा तुम्हाला समजून घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, आपण प्रत्येक जिल्ह्यानुसार ज्या जिल्ह्याचा शासन निर्णय आला त्या जिल्ह्याबद्दल आपण माहिती आतापर्यंत जाणून घेतलेली आहे. तुमच्या जिल्ह्याबद्दल जर ही माहिती नसेल तर येणारा जो शासन निर्णय आहे तुमच्या जिल्ह्यासाठी असू शकतो किंवा तुमच्या जिल्ह्यासंदर्भात आपण पूर्वी सुद्धा माहिती घेतली असेल. आता इथे समजून घ्या, जून ते ऑक्टोबर 2023 आणि दिनांक 23 जानेवारी 2024 हा जो प्रपत्रक आहे जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीसाठी असणार आहे. आता या ठिकाणी जो उल्लेख करण्यात आलेला आहे कालावधी बघा, नागपूर विभागासाठी ही निधी असणार आहे. ऑगस्ट सप्टेंबर 2023 प्रस्तावाचा दिनांक सुद्धा समोर देण्यात आलेला आहे. यामध्ये जे जिल्हे आहेत ते जिल्हे सुद्धा सांगण्यात आलेले आहेत. आता बघा, ऑगस्ट सप्टेंबर 2023 मध्ये 7/12/2023 प्रस्तावाचा दिनांक आहे. यामध्ये जो जिल्हा आहे चंद्रपूर एक आहे आणि त्यानंतर ऑगस्ट ते ऑक्टोबर 2023 या कालावधीसाठी गडचिरोली, त्यानंतर ऑगस्ट ऑक्टोबर जो आहे भंडारा आणि जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीसाठी भंडारा परत. मित्रांनो, ही जी निधी आहे यामध्ये जे जिल्हे पात्र असणार आहेत भंडारा ऑगस्ट ऑक्टोबर आणि जून ऑक्टोबर या दोन पिरियडमध्ये आहे भंडारा जिल्हा आणि त्यानंतर गडचिरोली आणि चंद्रपूर, म्हणजे एकूण हे तीन जिल्हे आहेत नागपूर विभागामधून. यासाठी 2,75,30,000 रुपयांची निधी असणार आहे. मित्रांनो, आता ही निधी कशा पद्धतीने दिली जाणार आहे, कोणासाठी दिली जाणार आहे हे सुद्धा या ठिकाणी उल्लेख करण्यात आलेला आहे, तुम्ही स्पष्टपणे पाहू शकाल. मित्रांनो, हा जर शासन निर्णय तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे किंवा www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती सुद्धा उपलब्ध होऊन जाईल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जेव्हा तुमच्या जिल्ह्याविषयी माहिती येईल तेव्हा आपण नक्की जाणून घेऊया.